नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. पंचवीस मेला आठ दहा दिवसांसाठी गावी जायचं ठरवलं. स्मिता मुलींना घेऊन अगोदरच आठ दहा दिवस गेली होती. मी जायच्या अगोदर दोन दिवस घरमालक येऊन खूप संतापून वाद घालून गेले. त्यांनी वारंवार सूचना देऊनही मी अजून घर सोडू शकलो नाही. जर का सहा महिन्याच्या आत तुम्ही घर सोडलं नाही तर संसार रस्त्यावर फेकून देईन, घराला कुलूप घालून टाकीन, असं अखेरचं बोलून ते निघून गेले होते. शेजारपाजारच्या लोकांनी हा सगळा देखावा पाहिला होता. वरमल्यासारखा खाली मान घालून मी उभा होतो. फारसं काहीच बोलता येत नव्हतं. एकतर त्यांनी पाच सहा वर्षांच्या बोलीनं घर दिलेलं. बोली केल्याप्रमाणे ते दोन अडीच वर्षांपूर्वी सोडणं कर्तव्य होतं. घर देताना मी एक प्राध्यापक आहे, शिक्षण क्षेत्रातला माणूस आहे, शब्दाला जागेल, सोडताना खळखळ करणार नाही, कोर्ट कचेऱ्यांची पाळी आणावी लागणार नाही, या भावनेनं त्यांनी जागा दिली होती. जागा वाटेल तसली नव्हती, चांगली होती. ती देण्यात त्यांनी माझी शैक्षणिक प्रतिष्ठा राखली होती. माझ्याकडून ॲडव्हान्स, डिपॉझिट, पगाडी असं काहीच घेतलं नव्हतं. भाडं फक्त महिन्याचं महिन्याला आगाऊ देणं पाहिजे ही त्यांची अट होती. मी तीही पाळत आलो होतो. या भाड्याला पावती मात्र देण्याचं त्यांनी आरंभापासून नाकारलं होतं. परस्परांच्या विश्वासाचा तो व्यवहार होता. आगळीक माझी होती, पण माझा इलाजही खुंटला होता. दुसरी एखादी जागा मिळते का पाहत होतो, पण घरभाडी गेल्या सात आठ वर्षात मारेमाप वाढली होती. एकोणीसशे त्र्याहत्तर साली माझ्याच या भाड्याच्या घराला मला शंभर रुपये महिना भाडं भरताना प्रचंड ओझं वाटत होतं. आता एवढ्याच घराला बाहेर तीनशे साडेतीनशे रुपये सहज भाडं मागितलं जात होतं.
शिवाय डिपॉझिट वीस एक हजारांपर्यंत मागत होते. सध्याच्या परिस्थितीत एवढा आर्थिक बोजा मला उचलता येणं शक्य नव्हतं. बरीच आर्थिक व्यवधानं होती. म्हणून मी हे घर सोडण्याचं संकट पुढं ढकलत होतो. मालकाचाही आंतरिक हेतू लक्षात आला होता. त्यांना माझ्या घराचे आता नव्या भाडेकरूला देताना तीन साडेतीनशे तरी सहज मिळणार होते. मीही मनोमन असं ठरवत होतो की जाईल तितके दिवस पुढं ढकलायचं आणि अगदीच गळ्यापर्यंत आलं तर तूर्त थोडं थोडं वाढवून देतो आणि दुसरं घर मिळालं की लगेच जातो असं सांगायचंही मी मनाशी योजलं होतं. गावाला जाण्यासाठी कोल्हापूर गाडीत बसताना फारसा उत्साह नव्हता. काहीशी निराशा आली होती. दहा एक वर्ष प्राध्यापकाच्या नोकरीत होतो, तरीही अजून नोकरीत स्थिरता आली आहे असं वाटेनासं झालं होतं. शाहू मंदिर कॉलेजची स्थापना होऊन दहा वर्ष होऊन गेली होती, तरीही अजून त्याला स्थिरता आली नव्हती. त्रेसष्ट साली येताना वाटलं होतं, बहुजन समाजाचं कॉलेज आहे, संस्थेच्या पाठीशी यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई यांच्यासारखे खंदे मंत्री आहेत. पुण्यातला बहुजन समाज श्रीमंत आहे. त्यातला बराच भाग उद्योगी, व्यापारी, बागायतदार, कंत्राटदारांचा आहे. त्यांच्याकडं धनलक्ष्मी भरपूर आहे. वि द घाट्यांच्यासारखे शिक्षणतज्ज्ञ संस्थेचे अध्यक्ष आहेत. बहुजन समाजाची पुण्यातील एकमेव शिक्षण संस्था असल्यानं तिच्यावर सगळ्या समाजाचं लक्ष केंद्रित होईल, तिची भरभराट होईल. साठ सत्तर एकर जागा मिळाली आहे. तिच्यात medical, engineering, science, arts, commerce, law असे अनेक कॉलेजेस काढायचे आहेत. वसतिगृह बांधायचे आहेत. प्राध्यापक निवास बांधायचे आहेत. अशा शिक्षण संस्थेत आपण जाणं ही सुवर्णसंधी आहे. आजवर शिक्षणापासून वंचित राहिलेल्या समाजाला या विद्येच्या माहेरघरी घडवता येईल. समाजासाठी जे काही करावंसं वाटतंय ते करता येईल. या सर्वांबरोबर आत्मोद्धारही करून घेता येईल अशा जाणीवेनं मी पुण्यात आलो होतो. नोकरीत रुजू झालो होतो. पण मी आल्यापासनं गेल्या सात आठ वर्षात आर्ट्स कॉमर्सच्या वर्गापलीकडं काहीच झालं नव्हतं. संस्थेची आर्थिक परिस्थिती खालावली होती. वेळेवर पगार होत नव्हते. आर्थिक काटकसरीच्या योजना राबवाव्या लागत होत्या. नवे वर्ग काढता येणं अशक्य झालं होतं. सर्वच बाबतीत मतभेदांना ऊत आला होता. नुसता गहजब चालला होता. पुण्यातला बहुजन समाज आपापल्या घरच्या उद्योगात आणि राजकारणात मनापासून रमला होता. शिक्षण क्षेत्रावर कुणाचेही प्रेम दिसत नव्हतं. वि द घाट्यांनी दोन वर्षांत अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता.
गावाकडं काही अनपेक्षित घडलेलं. पाटलाचा दीड एकराचा मळा मिळाला होता तो गेला. वर्षभराच्या राबणुकीत खर्च-बिर्च वजा करून गुळाचे बावीस रवे वाटणीला आले. शिवा त्यात वर्षभर राबत होता. कामाचा रेटा बघून घरची माणसंही अधेमधं काम करत होती. रोजगाराची कामं नसली की मळ्यात काहीतरी करत बसत होती. रिकामा दिवस वाया जाऊ देत नव्हती. घराला वटकणासारखा मळ्याचा आधार होता, पण तोही पाटलानं काढून घेतला. जुन्या रयताच्या मागणीनुसार पुन्हा त्याला भागानं लावला. जुने संबंध होते ते पाटलांना महत्त्वाचे वाटत होते. घर पुन्हा उघड्यावर पडलं. असं उघड्यावर पडल्यानं घराकडं जास्त पैसा पाठवावा लागत होता. माझ्यावर ताण पडत होता नि त्यातनं काहीच निष्पन्न होत नव्हतं. तरी पाटलाचा मळा सुटल्याबरोबर म्हणजे फेब्रुवारी एकाहत्तरला शेतातील पडकी विहीर बुजून घेण्यात आली. तशी बुजून घेतली तर बरीच जागा पिकाखाली येणार होती. विहीर ओसाड होती. तिच्या भोवतीचे काठ ढासळून ढासळून ती पसरट झाली होती. मूळ विहिरीच्या दुप्पट जागा तिनं व्यापली होती. शिवाय कधीकाळी विहीर खोदताना फोडपाचा जांभा दगड आणि त्याची जांभाड माती एका बाजूला काढून टाकली होती. तिनंही बरीच जागा व्यापली होती. त्या जांभाड मातीत काही उगवत नव्हतं. विहीर बुजवली तर जांभाड माती तिच्यात जाईल नि विहिरीचा खड्डा नाहीसा होतील. मग त्याच्यावर चांगल्या मातीचा थर टाकता येईल. विहिरीच्या खड्ड्याचा आणि जांभाड टेकडाच्या सपाट झालेल्या जागेचाही पिकांसाठी वापर करता येईल असं वाटलं होतं. म्हणून बाहेरची माणसं कामाला लावून विहीर नि टेकडी एकमेकात घालून घेतली. हा जादाचा बराच झालेला खर्च मलाच करावा लागला होता. आप्पानं सत्तर साल वाया घालवलं होतं. पैशापरी पैसा आणि वर्षभरापरी वर्ष गेलं. या वर्षातील अर्धा अधिक भाग महिनाभरात संपून जाणार होता. पदरात काहीच पडत नव्हतं. एस एस सी होऊन तो घरी बसला होता. मिळेल तिथं सगळ्यांबरोबर रोजगाराला जाऊ लागला होता. त्याचा ताण माझ्या मनावर फार मोठा वाढला होता. हा दुसरा शिवा तर होणार नाही ना, अशी काळजी वाटत होती. त्याच्या बाबतीत माझा अंदाज चुकला आणि अपेक्षाभंगही मोठा झाला. त्याची भावनाप्रधान घराच्या हकीकती सांगणारी सविस्तर पत्र मला येत, पण ऐनवेळी तो स्वतंत्रपणे निर्णय घेत होता. त्याचा अंदाज तो मला लागू देत नव्हता. त्यामुळं त्याचं आत एक बाहेर एक चाललंय की काय, हा मला फसवत जाणार की काय, अशा अशुभ शंका येत होत्या. शेवटच्या प्रयत्नात एस एस सीला बसताना, डी एड सोडताना, तिथल्या नेमक्या अडचणी सांगताना, I T I सोडताना त्यानं मला विश्वासात न घेता निर्णय घेतले होते नि नंतर बऱ्याच वेळानं किंवा वेळ निघून गेल्यावर मला कळवले होते. त्यामुळे त्याच्याविषयी माझा भ्रमनिरास होत चालला होता.
शिवाचं दुसरं लग्न करण्याची गरज निर्माण झाली होती. आता त्याचं बत्तीसावं वर्ष चालू होतं. संसाराचं वय निघून चाललं होतं. आणखी उशीर झाला तर त्याचा सबंध आयुष्यातलाच उत्साह निघून जाईल. शिवाय त्याला उशिरा होणाऱ्या मुलांचेही प्रश्न त्याच्या वार्धक्यात निर्माण होऊन तो बसेल अशी भीती वाटली. त्याच्या स्वभावामुळं त्याला झाली एवढी शिक्षा पुरे झाली असे वाटू लागलं. आईलाही त्याच्या दुसऱ्या लग्नाची काळजी लागून राहिली होती. शिवानंही आपल्या दुसऱ्या लग्नाचा तकादा तिला लावला होता. पण पहिल्या बायकोचं रीतसर सोडपत्र घेतल्याशिवाय दुसरं लग्न करणं गुन्हा ठरतो याची मला कल्पना होती. तरीही मी कागलातल्या ओळखीच्या एका वकिलाचा सल्ला घेण्यास सांगितलं होतं. त्याप्रमाणे आप्पा आई त्याच्याकडे जाऊन आले होते. त्यांनी रीतसर कोल्हापूरच्या दैनिकातून जाहीर सोडपत्र पाठवलं होतं. तक्रार असेल तर ठराविक मुदतीत कळविण्याचंही सांगितलं होतं. ते वर्तमानपत्र रजिस्टर पोस्टानं पहिल्या बायकोच्या पत्त्यावर पाठवून दिलं होतं. तरीही त्याचं अशा परिस्थितीत दुसरं लग्न जमून येईल की नाही याची काळजी वाटत होती. दुसऱ्या लग्नाचे प्रश्न, शंका, समस्या असतात. ते सगळं यावेळी निर्माण होणार होतं. पाटलाच्या गेलेल्या मळ्यामुळं वर उठू पाहणारं घर पुन्हा रोजगाराचं झालं होतं. मळा उपकाराचा होता, तो काढून घेतला गेला. रोजगारी माणूस मेला तरी मढं कामावर गेलंच पाहिजे. तर कुठं बी त्याच्या तिरडीचा कडबा इकत आणायला पैसा मिळतो. अशा घरात पोरगी देण्यापेक्षा इतमामानं हिरीत ढकलून द्यावी. पाय घसरून पडली म्हणून सांगावं नि मोकळं व्हावं. म्हणजे लेकीच्या जन्माचा बी जाच चुकल नि आईबाच्या गळ्यातलं कडासनं बी जाईल, असं शेजारी लग्नाच्या लेकीच्या आईबांना सांगत. गावात रोजगाराची ही लायकी. कामं करून चार पैसे शिलकीला टाकावेत ही ओढ शिवाला नव्हती. म्हणून त्याचा संसार होणार कसा, त्याच्या संसाराची जबाबदारीही माझ्या अंगावरच पडणार की काय अशी काळजी वाटत होती. तरीही त्याचं लग्न करणं गरजेचं होतं. दौलत यावर्षी एस एस सीच्या वर्गात गेला होता. पण त्याचं शिक्षण आणि गणित फारच कच्चं होतं. पास होण्यापुरते मार्क्स पडून तो वर्गात आला होता. त्याला आरंभापासून या दोन विषयांच्या शिकवण्या लावण्याची गरज होती. नाहीतर तोही या वर्गात आप्पासारखा मुक्काम ठोकून बसला असता तर माझी धडगत नव्हती. त्यामुळं त्याचं एस एस सीचं वर्ष या कल्पनेनं मी काळजीग्रस्त झालो होतो. या सगळ्याचा परिणाम खोलवर निराशा निर्माण होण्यात झाला. गावाकडचं पत्र आलं ते हातात घ्यायला नको वाटे. गावाकडचं काही विपरीत घेऊन तर हे पत्र आलं नाही ना, अशा चिंतेची सावली मनावर पडे. पैसे पाठवायला मला कधी काही वाटलं नाही, पण या पैशातून मनासारखं काही उगवून येत नाही याचं दुःख होत होतं. पण हे सगळं मी कुणाला सांगू शकत नव्हतो.
पुण्यात वाङ्मयीन विश्वात, शिक्षण क्षेत्रात अनेक मित्र होते, पण गावाविषयी, तिकडच्या घराविषयी जीवाभावाच्या गप्पा माराव्यात असं त्यात कुणी नव्हतं. आमचे विषय एकदम वेगळे होते. प्रामुख्यानं आनंद लुटण्यासाठी मित्र गप्पा मारत. या गप्पात आणि एकूणच्या नागरविश्वात माझं हे गावाकडचे विषय एकदम अप्रस्तुत वाटत. सांगितले तरी ते कुणाला भावण्यासारखे नव्हते. कागलातल्या माझ्या मित्रांनाही मी ह्या माझ्या काळज्या सांगू शकत नसे. माझ्याकडं ते एका पूर्वीच निश्चित केलेल्या नजरेनं बघत. जीवन यशस्वीपणे जिंकलेला मी एक अलेक्झांडरसारखा जेता आहे असं त्यांना वाटे. ते गृहीत धरून ते पुढं बोलू लागत. तुला काय कमी? तू आता साहेब झालायस. लेखक म्हणून तुझं नाव वर्तमानपत्रात झळकताना बघून आमचं डोळं थंडगार होत्यात. आता काय, लात मारशील तिथं पाणी काढशील. आम्हा सगळ्या दोस्तांच्या घरावरचं निशाण झालायस तू, अशी त्यांची भाषा. माझ्या संगतीतल्या त्यांच्या आनंदाच्या घटका तशाच राहू द्याव्यात असं वाटे. काही थोडं त्यांचं खरंही वाटे. ते गावात राहिले होते नि मी गावाच्या बाहेर जाऊन गुडघाभर उंचीच्या दोन टेकड्याही जिंकल्या होत्या. गावाकडं घराकडल्या माणसांनाही असंच वाटे. त्यामुळे त्यांना माझं दुःख, व्यथा कधीही सांगू शकलो नाही. त्यांना वाटे माझं सगळं ऐशोआरामात चाललं आहे. एवढा ऐशोआराम असूनही मी भसाभसा पैसे देत नाही, पैशागणिक हिशोब मागतो, देताना एक पैसाही जास्त देत नाही अशी त्यांची तक्रार. कधी अनावर झालं की मी स्मिताजवळ बडबडत असे. अखंड बडबड करी. मनाचा आत चाललेला संज्ञाप्रवाह जणू पोट फोडून बाहेर पडतो आहे असा बडबडे. स्मिता नुसती हूं हूं म्हणे. माझ्या या काळजीवर तिला काही उपाय दिसत नव्हता. खरं तर माझा स्वभावच काळजीखोर होता. मी नको इतकं मनाला लावून घेत होतो. पण हे कळलं तरी पिंडधर्माला कसं बदलायचं, मनाला कसं आवरायचं, भावनांना बांध कसा घालायचा हे नीट सुधरत नव्हतं. दुपारी अडीचच्या सुमारास कोल्हापुरात जाऊन पोचलो. खूप कडाडून भूक लागली होती. खानावळीत जेवलो. काही केल्या गावाकडे जायला उत्साह वाटेनासा झाला. म्हणून सरळ प्राध्यापक कमलाकर दीक्षित यांच्याकडे गेलो. त्यांच्याशी बासी मर्ढेकरांच्या सौंदर्यशास्त्रावर खूप गप्पा मारल्या. नंतर दोघे मिळून व ह पिटके आणि प्रल्हाद वडेर यांच्याकडे गेलो. चौघांनी मिळून वाङ्मयावर गप्पा मारल्या. मर्ढेकरांच्या सौंदर्यशास्त्रात मला आणि कमलाकर दीक्षित यांना विशेष रस होता. त्यांना त्या विषयावर एक पेपर मुंबईला सादर करायचा होता. मलाही ऑक्टोबरात एक किंवा दोन व्याख्यानं मुंबईच्या साहित्य संघात द्यायची होती.
रात्रीच्या गप्पांनी सकाळी ताजं ताजं वाटलं. दुसऱ्या दिवशी मी स्वच्छ ताज्या मनानं कागलला गेलो. लवकर गेल्यानं सगळे घरातच भेटले. लग्नानंतर मधुकर सनगरला कित्येक वर्ष मूल नव्हतं. त्यानं खूप नवस सायास केलं. डॉक्टर उपचार केले. त्यानंतर गेल्या फेब्रुवारीत त्याला मुलगा झाला होता. घोंगड्याच्या दुकानाचा त्याचा व्यापार चांगला चालला होता. सगळे भाऊ एकत्र राबून खात होते. कर्तबगार मधूनं वडिलांच्या मागं सगळं घरदार सुखासमाधानाला लावलं होतं. पाचवीपासनं त्याची माझी घनिष्ठ मैत्री. घरच्या आर्थिक अडचणीत तो मला मदत करत होता. मागाहून त्याला मी पुण्याहून पैसे पाठवत होतो. त्याला प्रथम जाऊन भेटलो नि कडकडून मिठी मारली. मुलगा झाल्यामुळं सुखावून गेला होता. बारा चौदा वर्ष मूलच नसल्यामुळं त्याच्या जीवनात एक निरर्थकतेची पोकळी निर्माण झाली होती. ती आता उजेडानं गच्च भरल्यासारखी दिसत होती. देवावरचा त्याचा विश्वास पक्का व्हायला ही घटना विशेष कारणीभूत ठरली. रात्री जेवण झाल्यावर भावंडांचा घोळका एका जागी जमला. प्रत्येकानं आपापलं पान वाचायला सुरुवात केली. प्रत्येकजण दुसऱ्याविषयी माझ्याजवळ तक्रार करत होतं. माझ्यासमोरच एकमेकांची भांडणं जुंपत होती. सगळं सांगून झाल्यावर आप्पानं आणखी एक घटना सांगितली. मतदानाचा तो किस्सा होता. गेल्या मार्चमध्ये लोकसभेच्या मुदतपूर्व निवडणुका झाल्या. या काळात आप्पाला मतदानाचा हक्क प्रथम मिळाला. लोकशाहीमध्ये आपण आपला मतदानाचा हक्क बजवावा, त्याचा फारसा काही फायदा होत नाही असं वाटलं. तरी आळस न करता मतदान करायला जावं, सगळ्यांनाच मतदान करायला लावावं असं मी त्यांना पूर्वी सांगितलं होतं. गाव तालुक्याचं असल्यामुळं गावात राजकारणावर भरपूर चर्चा झाली. पक्षाचे गट उपगट होतेच. त्यात तरुण मुलात टीका प्रतिटीका चालू असत. आप्पाच्या स्वभावात बोलके पण विनयवृत्ती कल्पकता होती. स्वभावात दुष्टपणा किंवा आक्रमकता नसल्यामुळं सगळ्यांनाच तो हवाहवासा वाटे. त्याचं मनोरंजक बोलणं ऐकावंसं वाटे. त्यामुळे कोंडाळ्यात त्याच्या गप्पा रंगत. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.